कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने कल्याण पश्चिम सांगळेवाडी येथील दामोदरचार्य हॉल याजवळ दिव्यांगांकरिता एक फिजिओथेरपी सेंटर उभारले आहे. फिजिओथेरपी सेंटरमध्ये जवळपास वेगवेगळ्या अठ्ठावीस प्रकारच्या सेवा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. विविध संघास समुपदेशन विनामूल्य उपचार सुरू करण्यात आलेले आहे, ज्यांची नोंदणी महानगरपालिकेच्या समाज विकास विभागात केलेली आहे. अशा सर्व दिव्यांगांना महानगरपालिकेमार्फत मोफत सुविधा दिलेली आहे. महानगरपालिकेच्या क्षेत्राबाहेर आहेत अशा दिव्यांगांसाठी नाममात्र दराने या ठिकाणी फिजिओथेरपीची सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. निव्वळ फिजिओथेरपी देणे हा या मागचा उद्देश नाही, तर त्यांना सक्षम उभे करणं, चांगले आरोग्य देण्यासाठी त्यांना कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची बांधिलकी समजूनच हा एक उपक्रम आहे. धन्यवाद.
विकासाची हीच व्याख्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका.